बिंदास. संवेदनशील शहर अशी ओळख असलेल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून सेवा, सुरक्षा आणि विकासाचा मुद्दा घेत शिवसेना सातत्याने विजय मिळवत आली आहे. शहराची भौगोलिक रचना, जातीय समीकरणे आणि त्याच मतदारांना शिवसेनेचा वाटणारा आधार याचा शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांच्या सलग 4 लोकसभा विजयामध्ये मोठा वाटा होता. पाचव्यांदा शिवसेनेने चंद्रकांत खैरे यांना औरंगाबाद येथून उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आघाडी, वंचित बहुजन, MIM आघाडीचे मात्र उमेदवारीच्या बाबतीत अजूनही तळ्यात मळ्यात सुरू आहे. शिवसेनेला सलग पाचव्या विजयापासून रोखायचे असेल तर विरोधकांना तेवढ्याच ताकदीचा उमेदवार द्यावा लागेल, एवढे मात्र निश्चित. अपेक्षेप्रमाणे शिवसेनेने चंद्रकांत खैरे यांच्या नावाची अधिकृत घोषणा आज केली, परंतु त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात असल्यामुळेच गेल्या आठवड्यात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महायुतीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. चंद्रकांत खैरे यांना यावेळी उमेदवारी मिळवण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागले. जिल्हा प्रमुख अंबादास दानवे यांनीच उमेदवारीवर दावा केल्यामुळे यावेळी खैरेंचा पत्ता कट होणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. पण मातोश्रीशी असलेला थेट संपर्क, एकनिष्ठा आणि सलग 4 वेळा निवडून येण्याचा विक्रम यामुळे खैरेंना बदलण्याची जोखीम उद्धव ठाकरे यांनी घेतलीच नाही. आगामी लोकसभा निवडणूक ही औरंगाबाद जिल्ह्याच्या दृष्टीने अनेक मुद्द्यांमुळे महत्त्वाची ठरणार आहे. राज्यात मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनाची सुरुवात आणि केंद्रबिंदू हे औरंगाबाद राहिले होते. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या बाबतीत कुठल्या पक्षाने काय भूमिका घेतली होती यावर मतांचं गणित ठरणार आहे. राजकीय पक्षाच्या नेत्यांना मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी करून घ्यायचं की नाही अशी भूमिका घेण्यात आल्यामुळे प्रत्यक्ष समोर न येता अनेकांनी आपले योगदान दिले होते. 20 वर्षांची खैरे यांची राजकीय कारकीर्द पाहता त्यांनी शहराचा व मतदारसंघाचा काय विकास केला असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. जातीयवादाच्या मुद्द्यावरच खैरेंनी सर्व निवडणुका जिंकल्या हा आरोप देखील प्रामुख्याने होतोय. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा उपस्थित करून देखील विरोधकांना शिवसेनेचा पराभव करणं 20 वर्षात शक्य झालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. खैरे यांच्या विजयात ग्रामीण भागाचा मोठा वाटा राहिला आहे, हे आतापर्यंत आलेल्या निवडणूक मतदानाच्या आकडेवारीवरून स्पष्ट होते. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात येणारे कन्नड, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद हे 3 विधानसभा मतदारसंघ कायम खैरे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. अगदी 40-50 हजार मतांची आघाडी या मतदारसंघांनी कायम दिल्याने खैरे यांचं पारडं नेहमीच जड ठरलं. काँग्रेसने शिवसेनेच्या पराभवासाठी निरनिराळे प्रयोग केले होते. औरंगाबाद शहरातील मुस्लिम मतांची लक्षणीय संख्या लक्षात घेता राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय बॅरिस्टर AR Antule यांनी देखील औरंगाबादमधून उमेदवारी देण्यात आली होती, पण तेव्हाही काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला होता. 2009 मध्ये वेरूळच्या शांतिगिरी महाराजांनी अपक्ष निवडणूक लढवत शिवसेनेला आव्हान दिले, पण तेही परतवून लावण्यात खैरेंना यश आले होते. 2014 मध्ये मोदी लाटेत पुन्हा 1,60,000 मताधिक्य मिळवत खैरेंनी शिवसेनेची मतदारसंघावर असलेली मजबूत पकड सिद्ध केली. कचरा पाणी प्रश्न ठरू शकतो डोकेदुखी.
खैरेंच्या 20 वर्षाच्या कार्यकाळात मतदारसंघात किती विकास कामे झाली हा ऐरणीचा मुद्दा असला तरी यावेळी शहरी भागात निर्माण झालेला कचरा आणि पाण्याचा प्रश्न शिवसेनेसाठी डोकेदुखी ठरू शकतो. शहरी भागातून शिवसेनेला फारसे मताधिक्य मिळाले नाही हे गेल्या वेळच्या आकडेवारीवरून सिद्ध झाले होते. त्यात आता कचरा आणि पाणी प्रश्न असल्यामुळे त्याला शिवसेना कशी तोंड देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दुसरीकडे मतदारांशी असलेला थेट संपर्क ही खैरेंची भक्कम बाजू समजली जाते. निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांनाही आपल्या बाजूने वळवण्याची कला खैरे यांना चांगलीच अवगत आहे. शिवाय शिवसेना भाजपची झालेली युती ही देखील खैरेंच्या पथ्यावर पडू शकते. भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते अजून जरी दोन शिवसेनेच्या प्रचाराला लागले नसले तरी येत्या 2-3 दिवसात त्यांना सक्रिय करण्यात खैरे यशस्वी होतील असं बोललं जातंय. चंद्रकांत खैरे यांनी पक्षांतर्गत विरोधक आणि भाजप कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यात प्रचारात आघाडी घेण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू केली आहे. दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचा उमेदवारच ठरत नाहीये. औरंगाबादची जागा काँग्रेस लढवणार की राष्ट्रवादी यावर 6 महिन्यांपासून चर्चा सुरू आहे. अद्याप ती काही केल्या संपत नाहीये. काँग्रेसकडून आमदार सुभाष झांबड यांना उमेदवारी द्या असा आग्रह काँग्रेस कार्यकर्त्यांनी धरला आहे. तर त्यांच्याच पक्षातील काही नेत्यांनी उमेदवार मराठा असावा अशी भूमिका घेत शिवसेनेचे आमदार हर्षवर्धन जाधव यांना उमेदवारी द्या अशी मागणी प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्याकडे केली आहे. राष्ट्रवादीने पदवीधराचे आमदार सतीश चव्हाण यांना तयारीला लागा असे आदेश दिल्यामुळे त्यांनी मतदारसंघ पिंजून काढला खरा, पण प्रत्यक्षात युद्धाला सुरुवात व्हायची वेळ आली तरी लढायचे की शस्त्र म्यान करून ठेवायचे हेच त्यांना स्पष्ट झालेलं नाही. हीच परिस्थिती प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी आणि MIMची देखील झाली आहे. त्यामुळे खैरेंच्या विरोधात नाराजीचे चित्र असले तरी विरोधकांमध्ये उडालेला गोंधळ त्यांच्या पथ्यावर पडू शकतो. Bureau report, MH Bindass news, Aurangabad.